पिढी घडवू शकतात, तशी पिढी पेटवूही शकतात. कारण का प्रत्येक जण आयुष्यभर एक विद्यार्थीच असतो. मी जरी आज 60ला आलो असलो तरी मी विद्यार्थीच आहे, शिकतच असतो. त्यामुळे या खोटारड्यांना धडा शिकवल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. आता काहीतरी तुम्हाला काल कोणीतरी सांगून गेलेलं की 11 ते 12 बैठक लावतो. त्यांना बैठक लावावीच लागेल. पण एक लक्षात ठेवा, आश्वासनावर विश्वास ठेवू नका. हे खोटारडे आहेत, खोटारडे. जर GR काढून ते पैसे देऊ शकत नाही तर आश्वासन देऊन ते परत तुम्हाला घरी पाठवतील. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरकडनं घेताना रोकड घेता ना, तेव्हा देता का? आधी घेता ना त्यात. आणि तसं शिक्षकांच्या हातात पहिलं द्या, त्यांच्या घरात करा. आणि पोलिसांनाही सांगून जातो की लाठी काठी दम करू नका. आज एक रोहित बसला होता, वेळ आली तर आम्ही रोहित यांच्यामध्ये येऊन बसू. आज पितृतुल्य भीष्म पितामह या महाराष्ट्रातल्या प्रत्येक दुःखाची जाणीव असलेले लोकनेते माननीय शरद पवार साहेब आपल्याला भेटून गेले आहेत. तो एक ऊर्जा स्तोत्र आहे, ऊर्जा स्तोत्र. आज ते आले ना, ही लढाई अजून पेटेल. आणि त्यामुळे अजिबात काळजी करू नका. बंटी पाटील आहे, विजय वडेट्टीवार आहेत, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. थोड्याच वेळात माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब सुद्धा आपली भेट घ्यायला येत आहेत. शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. मी यांनाही विनंती करेन की आपणही बोला आणि 12 वाजता आपण बरोबर सभागृहात पोहोचू. सभागृहात हा.
हम तुम सगळ्यांनी सब इन्कलाब.